आणि सर्व कर्मचारी अधिकारी महोदय, आज मागच्या गेल्या सहा महिन्यापासून वेळोवेळी पाठपुरावा करून एम एस सी बीच्या माध्यमातून आपल्या रांजणगाव, शेणपुंजी, जोगेश्वरी, कमळापूर या परिसरामध्ये विजेचा लपंडाव कायम चालू होता आणि त्याचं एकमेव सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे फाईव्ह एम व्ही एचा पॉवर ट्रान्सफॉर्मरचं काम बंद होतं. ते काम तात्काळ चालू व्हावं आणि त्या कामातनं आपल्या रोज जे सकाळी दोन तीन तास, संध्याकाळी एक दोन तास जी लाईट जाते, जी गायब होते, तर तिचं कारण आहे की आपल्या इथे पॉवर स्टेशन हेच ओव्हरलोडेड आहे आणि इथे पॉवर ट्रान्सफॉर्मर नव्यानं कार्यान्वित झाल्याशिवाय हे बंद होणार नाही, म्हणजे लाईट सुरळीत होणार नाही. तर त्याच्यासाठी आपण आज या ठिकाणी महावितरण समोर जॅक्सन या कंपनीनं, जॅक्सन इन्फ्रा या कंपनीनं हे काम घेतलेलं आहे आणि आपल्या मागणीमधली उपोषणाची पहिली मागणी या ठिकाणी ती होती. तर या कंपनीचे मॅनेजिंगमधले मॅनेजमेंटमधले महत्त्वाचा भाग असलेले मंडळी या ठिकाणी आलेत आणि त्यांनी लेखी आश्वासित केलं. अगोदर त्यांनी आपल्याला एक महिना लागेल असं या ठिकाणी सूचित केलं होतं, परंतु आपल्याला तो एक महिना मान्य नव्हता आणि म्हणून येणाऱ्या पाच तारखेपर्यंत म्हणजे आजपासनं पुढे सतरा अठरा दिवसामध्ये हे काम पूर्ण करून देण्यासाठी ती एजन्सी या ठिकाणी आपल्याला लेखी पत्र घेऊन आपल्यासमोर आलेले आहे आणि टेक्निकली पाच तारखेपर्यंत त्यांनी हे काम लेखी दिल्याप्रमाणे पूर्ण करावं, जेणेकरून येणाऱ्या जुलै महिन्याच्या ॲटलिस्ट आठ ते दहा तारखेपर्यंत म्हणजे काम पूर्ण झाल्यानंतर त्याची टेस्ट होते आणि टेस्ट झाल्यानंतर मग तो कार्यान्वित होतो पॉवर ट्रान्सफॉर्मर. तर लेखी दिल्याच्या प्रमाणे जर आपण बघितलं तर येणाऱ्या सात आठ जुलैला, साहेब बरोबर आहे, सात आठ जुलैपर्यंत आपल्या परिसराची जी लाईट रोज सकाळी आणि सायंकाळी रात्री जाते ती जाणार नाही, म्हणजेच आपल्याला अतिरिक्त पॉवर ट्रान्सफॉर्मर कार्यान्वित होईल असं त्यांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं आहे. ही आपली पहिली प्रमुख मागणी या ठिकाणी एम एस सी बीच्या वतीनं जी एजन्सी या ठिकाणी काम करणार आहे त्या एजन्सीनं या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. तसंच त्याचप्रमाणे दुसरी जी आपली प्रमुख मागणी होती, <clears throat> आपल्या परिसरातल्या जवळपास वीस ट्रान्सफॉर्मर हे ओव्हरलोडेड झालेले आहे. म्हणजे जे ट्रान्सफॉर्मर त्रेसष्टचे असतील किंवा शंभरचे असतील तर त्यांना त्रेसष्टचे शंभर, शंभरला दोनशे आणि दोनशेचे तीनशे अशी क्षमता वाढ करणं गरजेचं आहे. आणि हे सुद्धा गेल्या दोन वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न आज या उपोषणातल्या आपला दुसरा मुद्दा हा होता. यामध्ये सन्माननीय डेप्युटी इंजिनियर साहेबांनी कार्यकारी अभियंता यांच्याशी चर्चा करून या रोहित्राची क्षमता वाढविण्यासाठी आजपासनं पुढच्या तीन महिन्यामध्ये सहा ट्रान्सफॉर्मर आपल्याला ते या ठिकाणी क्षमता वाढवून देणार आहेत. त्याच्यानंतर पुढच्या तीन महिन्याच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये अजून सहा आणि त्याच्या पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून सहा, म्हणजे आजपासनं नऊ महिन्यामध्ये पूर्ण अठरा ट्रान्सफॉर्मर ची क्षमता वाढ ते आपल्याला या ठिकाणी करून देणार आहेत, असं लेखी आश्वासन त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्याचप्रमाणे रिडिंगची जी एजन्सी आहे ज्यामुळं बिलामध्ये लोकांना अडचणी येतात आणि ज्यामुळे बिल हे दुरुस्त करावं लागतं आणि पाच पाच सहा सहा महिन्याचं एकत्र खूप प्रचंड बिल येतं आणि त्याच्यामध्ये पण नागरिकांची हेळसांड होती, तर ती यापुढे होऊ नये म्हणून आपल्या मागणीमध्ये असं होतं की एजन्सीनं वेळोवेळी बिल घ्यावं, रिडिंग द्यावी आणि प्रत्येक महिन्याचं वापरलेलं युनिटचं बिल प्रत्येक नागरिकाला महिन्याची महिन्याला मिळावं आणि नागरिकांनी ते वेळोवेळी भरावं, जेणेकरून अतिरिक्त बिल येणार नाही आणि एकत्र एक एक लाख पन्नास पन्नास हजार साठ साठ हजार रुपये बिल येणार नाही. तर त्याच्यासाठी सुद्धा एजन्सीला त्यांनी या ठिकाणी रिडिंग रेग्युलर घेण्याच्या बाबतीत आदेशित केलेलं आहे आणि रिडिंग न घेतल्यास त्या एजन्सीला दंड आकारण्याचे सुद्धा त्यांनी कळविलेले आहे. तर याची सुद्धा प्रत आपण जी एजन्सीला दिली ती सुद्धा आपण आम्हाला या ठिकाणी सुपूर्द करावी किंवा मेलवरती द्यावी. त्यानंतर जे काही आपल्या मेंटेनन्सच्या कामाचा विषय होता, लोंब करणाऱ्या ताळा असतील किंवा पूल असतील किंवा इतर मेंटेनन्स जे काही असेल तर त्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी रांजणगाव, कमळापूर, जोगेश्वरी या सगळ्या परिसराचे दुरुस्तीचे बरंचसं काम त्यांनी केलेलं आहे असं त्यांनी याच्यात म्हटलेलं आहे. परंतु केलेल्या कामाबद्दल आमच्या सर्व आंदोलक आणि उपोषणाच्या बसलेल्या सर्व महिला माता भगिनींच्या वतीनं आपलं मनपूर्वक धन्यवाद करतो. आणि उर्वरित कामं पंधरा दिवसात त्या बिघाड दुरुस्ती जी एजन्सी असते त्या एजन्सीला मार्फत करून देण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला लेखी स्वरूपात दिलं आहे. तर आमची पुनश्च एकदा विनंती असेल की साहेब, हे पावसाळ्याचे दिवस आहे, पुढच्या पंधरा दिवसात हवं तर आपणास मदत लागत असेल तर आम्ही आमच्या वतीनं आमचे सहकारी आपल्याकडे देऊ की जिथे जिथे प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला दाखवून देतील, तो सर्वे करून आपण घ्यावा आणि अर्जंट तात्काळमध्ये ही कामं पुढच्या पंधरा दिवसामध्ये म्हणजे आजपासून तर येणाऱ्या तीस तारखेपर्यंत ही कामं सुद्धा आपली पूर्ण होतील अशा प्रकारे लेखी आश्वासन या ठिकाणी दिलेले आहे.
तसेच वायरमन जे आहे ते फोन उचलण्याच्या बाबतीमध्ये आपला मुद्दा होता, पाच नंबरचा आपलं या ठिकाणी मागणी होती. तर सर्व शाखेतील वायरमन यांना ग्राहकांचे फोन त्वरित उचलण्याचे आदेशित केले आहे व तसे न झाल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्याची पण सक्ती ताक सक्त ताकीद या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. वरील प्रमाणे सर्व मुद्दे महावितरण हे तातडीने आणि लवकर पूर्ण करण्यात येतील आणि आपण आपलं उपोषण मागे घ्यावं अशी त्यांनी विनंती या ठिकाणी आपल्याकडे केलेली आहे. तर या सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत. तर मी सगळ्यांना विचारतो की आता हे उपोषण वापस घ्यायचं का? मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी साहेब आपल्या सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचारी महोदयांना हे उपोषण या ठिकाणी थांबवतो, परंतु हे उपोषण एका अटीवर या ठिकाणी थांबेल. आपण दिलेल्या मुदतीत हे काम नाही झाले तर पुन्हा नव्यानं या ठिकाणी हे उपोषण आज आपण फक्त स्थगित करत आहोत. हे उपोषण थांबणार नाही. हे एवढ्या पाच तारखेच्या कार्यकाळापर्यंत स्थगित झालं. आणि
तक्रार किंवा जे काही त्यांचे समस्या मांडलेल्या आहेत त्या संदर्भात लवकरच आम्ही पूर्ण सर्वे करून तिथे नवीन काही लोंबकळणाऱ्या तार असतील त्याचं टाईट करून वगैरे देऊ. पुन्हा त्याच्यामध्ये पार्ट पेमेंट करायचं सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येक नागरिकाला आम्ही जो काही त्यांचं बिल आहे बिल चेक करून हप्ते करण्याची मुभाही त्यांना देण्यात येईल व सर्वतोपरी त्याच्यामध्ये कसं बसून त्यांना आम्हाला मीटर बसून जाईल याचे प्रयत्न मी माझ्या परीनं अवश्य करेन. आणि सगळ्यांना सांगितल्याप्रमाणे कॅम्प आम्ही निश्चित या शुक्रवारी किंवा पुढच्या शुक्रवारी तुम्हाला कळवूनच तुमच्या आंबेडकर नगरमध्येच कॅम्प घेतो आणि तुम्हाला कळवू सुद्धा तसे.
आज मागच्या दोन वर्षापासून रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी कमळापूर परिसरातील नागरिक विजेच्या लपंडावाने परेशान होते आणि यामध्ये प्रामुख्यानं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या टू पॉईंट झिरोच्या योजनेमध्ये आपल्याकडं फाईव्ह एम व्हीचा पॉवर ट्रान्सफॉर्मर मंजूर होतं. तर हे पॉवर ट्रान्सफॉर्मरचं काम अगदी संत गतीने चालू होतं. मागच्या पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आम्ही लेखी निवेदन ग्रामपंचायत आणि माझ्या वतीनं दिलं होतं की हे काम या ठिकाणी का बरं थांबलंय, तर तेव्हा त्यांनी सांगितलं सांगण्यात आलं की नटबोल्टा अभावी हे काम थांबलेलं आहे. अगदी एवढी मोठी इंडस्ट्री आहे, या ठिकाणी हजारो नटबोल्टाचं उत्पादन होतं आणि त्याच ठिकाणी नटबोल्टासारख्या ठिकाणी हे काम थांबलं. मग त्यानंतर अधिकारी महोदय, डेप्युटी इंजिनियर जई साहेब किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जॅक्शन या इन्फ्रा या कंपनीला ज्यांनी हे काम घेतलेलं आहे त्यांच्याशी संपर्क केला आणि काम चालू करण्यास आदेशित केलं, परंतु ते काम सुरू झालेलं नव्हतं. तीन दिवसापूर्वी पुन्हा उपोषणाचा <clears throat> इशारा या ठिकाणी दिला आणि आजच्या दिवशी उपोषणाला बसणार म्हणून सुचवलं. तर तीन दिवसापासून हे काम त्यांनी सुरू केलं आणि आज तो पॉवर ट्रान्सफॉर्मर जे काही फाउंडेशन बनवलं होतं त्या फाउंडेशनवरती बाजूला असलेला फाउंडेशनवरती ठेवण्यात आला आणि त्यांनी लेखी या ठिकाणी दिलं की येणाऱ्या पाच जुलै पाच सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू. म्हणजे रांजणगाव शेणपुंजी जोगेश्वरी कमळापूर या परिसरात जे काही ट्रान्सफॉर्मर अतिरिक्त लोडमुळे बंद करावं लागायचे. सकाळी आणि संध्याकाळी दोन दोन तीन तीन तास आम्हाला नागरिकांना अंधारात राहावं लागायचं. तो प्रॉब्लेम यातनं सॉल्व्ह होणार आहे. म्हणजे पाच तारीख म्हणजे पाच तारखेला एक काम पूर्ण होईल आणि सहा सात आठ तारखेपासनं त्याचं टेस्टिंग झाल्यानंतर तो कार्यान्वित होईल. तर आठ तारखेपासनं खऱ्या अर्थानं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. अशा प्रकारची ही प्रमुख मागणी होती. यानंतर वेगवेगळ्या आमच्या परिसरामध्ये ज्या डीपीज ओव्हरलोडेड झालेल्या आहेत तर त्या अतिरिक्त कार्यभार च्या डिप्या आम्हाला पाहिजे होत्या. म्हणजे जसे जशी की त्रेसष्टची ट्रान्सफॉर्मर असेल तर ती शंभरचं करून देणे, शंभरची असेल तर दोनशे, दोनशेचं असेल तर तीनशे करून देणे, अशा प्रकारची जवळपास वीस ट्रान्सफॉर्मर आमच्या परिसरामध्ये ओव्हरलोडेड आहेत. जिथे उदाहरणार्थ जिथं शंभर कनेक्शन द्यायला पाहिजे तिथं दोनशे कनेक्शन दिलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट डबल लोड झालेला आहे. तर हे सगळं अभ्यास करून त्यांनी सुद्धा याचे एस्टिमेट बनवून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवले होते की हे ट्रान्सफॉर्मर आम्हाला हवेत, परंतु त्याच्यामध्ये ठोस असा निर्णय होत नव्हता की कधी मिळतील आणि कुठल्या योजनेतून कसं. तर आज या ठिकाणी त्यांनी कार्यकारी अभियंता महोदयांशी डेप्युटी इंजिनियर साहेबांनी चर्चा करून असं या ठिकाणी सुचवलं की आजपासून पुढच्या तीन महिन्यामध्ये सहा ट्रान्सफॉर्मर ते आपल्याला या ठिकाणी अतिरिक्त कार्यभाराचे करून देतील. त्याच्यानंतर पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून सहा आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये अजून सहा, म्हणजे येत्या नऊ महिन्यामध्ये अठरा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी अतिरिक्त लोडचे म्हणजे वाढीव क्षमतेचे करून देण्यासाठीचं लेखी आश्वासन या ठिकाणी आज डेप्युटी इंजिनियर साहेबांनी या ठिकाणी दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं म्हणलं तर मागच्या दोन वर्षामध्ये कमीत कमी दोन हजार कनेक्शन नवीन दिले आणि मागच्या दोन वर्षामध्ये ट्रान्सफॉर्मर फक्त दोनच आम्हाला मिळाले. तर इतका सगळा म्हणजे अवास्तव फाटलेलं हे होतं, परंतु आजच्या या उपोषणाचं फलित आणि सर्व नागरिकांनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थिती लावली, याचं फलित असं आहे की लेखी या सगळ्या गोष्टी त्यांनी सुचवल्या आहेत. त्यानंतर लोंबकळणाऱ्या तारा असतील, म्हणजे मेंटेनन्सच्या कामामध्ये काही पोल असतील किंवा जे काही ट्रान्सफॉर्मरच्या खालचं किटकॅट बॉक्स असतात ते किटकॅट बॉक्स असतील, या सगळ्या गोष्टी अगदी अवास्तव होत्या, याच्यामध्ये मेंटेनन्स होत नव्हतं. बऱ्यापैकी कामं केलेली त्यांनी आहेत, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. परंतु जे काही तीव्रतेनं आणि अतितातडीनं करायचं मेंटेनन्स होतं ते पुढच्या पंधरा दिवसामध्ये एजन्सीमार्फत करून देण्यात येईल असं सुद्धा लेखी आश्वासन या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर साहेबांनी दिलेलं आहे. <clears throat> व वायरमनच्या बाबतीमध्ये सामान्य नागरिकांचे फोन वायरमन उचलत नव्हते आणि त्यांना उत्तर देत नव्हते किंवा एखादा फ्यूज गेला तर दोन दोन तीन तीन तास तो फ्यूज टाकला जात नव्हता. तर त्याच्यासाठी सुद्धा सगळ्या लाईन स्टाफला वायरमनांना त्यांनी या ठिकाणी लेखी सूचना दिलेल्या आहेत. नाहीतर शिस्तभंगाची कारवाई करू जर कधी या तक्रारी नाही थांबल्या आणि फोन नाही उचलले गेले तर. अशा प्रकारे या सगळ्या पाच मागण्या यांनी सर्व अधिकारी महोदयांनी, जॅक्सन इन्फ्रा कंपनीचे मॅनेजमेंटनी या ठिकाणी मान्य नागरिक हे शंभर टक्के समाधानकारक होतील म्हणून हे उपोषण या ठिकाणी न थांबवता आज पर आजपासून स्थगित केलेला आहे आणि येणाऱ्या पुढच्या पाच जुलैला हे काम जर लेखी आश्वासनाप्रमाणे पूर्ण नाही झालं तर सहा जुलैपासून हे उपोषण पुन्हा नव्यानं या ठिकाणी असंच अखंडपणे सुरू राहील आणि दिलेल्या सर्व मागण्या त्या तंतोतंत पालन करण्यात याव्यात अशी विनंती आहे. अन्यथा आम्ही येणाऱ्या सात जुलैपासनं आठ जुलैपासनं या ठिकाणी सामूहिकरित्या वीज बिल भरणा बंद हे नवीन अनोखं आंदोलन आम्ही करणार आहोत. या तिन्ही गावातल्या परिसरातली एकही नागरिक वीज बिल भरणार नाही आणि कुठलंही मीटर आम्ही कट करू देणार नाही असं या ठिकाणी मी आजच घोषित करतो. आणि आज या ठिकाणी या दिलेल्या आश्वासनाच्या मुद्द्यावरती हे आंदोलन या ठिकाणी अमर उपोषण, अन्नत्याग उपोषण या ठिकाणी आम्ही सर्व मिळून थांबवत आहोत.
माझं नाव सचिन बनसोडे, इथं उपकार्यकारी अभियंता महावितरणमध्ये कार्यरत आहोत. आताच बडेसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या कित्येक दिवसापासून रांजणगाव शेखपुंजीमध्ये नागरिक त्रस्त होते. आमचा पॉवर ट्रान्सफॉर्मर, आमची सबस्टेशनमधली जी कार्यक्षमता होती ती आमच्या लोडप्रमाणे फार कमी प्रमाणात होती. म्हणजे अतिरिक्त पाच एम एम ट्रान्सफॉर्मरची आमच्या फार फार आवश्यकता आहे, जेणेकरून इथले जे वारंवार जाणारे लाईन आहे ती बंद करण्याचा विषय सॉल्व्ह होण्यासारखा होता. तेच काम आता ह्या तीन दिवसापूर्वी चालू झालेलं आहे. काम एक महिन्यापासून चालू आहे. आपलं प्लिंथ वगैरे त्याचं सिव्हिल वर्क झालं होतं, फक्त जे इलेक्ट्रिकल राहिलेलं आहे ते काम आम्ही आता पाच तारखेपर्यंत पूर्ण करून हे जो अतिभारित भाग आहे तो कमी करून होणारी सकाळची संध्याकाळची लोडशेडिंग ती कमी करू. आणि त्याचप्रमाणे साहेबांच्या ज्या वेगवेगळ्या मागण्या आहेत, जे मेंटेनन्स आहे ते आमच्या मार्फत महावितरणतर्फे येत्या पंधरा दिवसात सगळे टोटल मेंटेनन्स करून घेऊया. राहिला विषय तो मोबाईलचा, तोही आम्ही आमच्या जनमित्राला सतत ताकीद दिलेली आहे. जे काही जीवभावी आहे आणि सुधारणासाठी आणि भविष्यात लागणाऱ्या पूर्ण जे काही आपलं इन्फ्रास्ट्रक्चर करण्यासाठी त्यासाठी पाठपुरावा आमच्यातर्फे आणि त्यांच्यातर्फे हा सतत चालू राहील. आणि येत्या काळामध्ये रांजणगाव शेखपुंजीला असा काही हा विषय उद्भवणार नाही याची आम्ही सर्वतोपरी काळजी करू.